जगण्या, माची गिची सगळं घेतलं का आपला हरभरा भाजाले? हो रे भूषणदा, माचीस बी घेतली आणि जरासं मीठ बी घेतलं हो सोबत. चला पटकन मग, चला, उशीर नका करू आता. जगण्या, आपल्या सायकल इथंच राहू दे, जाऊ आपण. चल चल, तिकून हरभरा आणला की मग नेता येते तिकडं. काय झालं भूषणदा? अबे का माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली ना, चार्जिंगच नाही लावला गेला बे. स्विच ऑफ व्हायला आला का? जाऊ दे, स्विच ऑफ करून ठेवतो, नंतर आपल्याला जेव्हा लागलं तेव्हा उघडता येते, ऑन करता येते का नाही? मोबाईल कुठं काम आहे आपल्याला. चल राहू दे इथं सायकल हा. चल आपण पटकन आणू तिथून हरभरा. पाहिलं का, डॅनी बुड्याच्या हातात नाही लागलो पाहिजे आपण, नाही तर भाऊ आपल्या सायकलाच जप्त करून घेते ते. म्हणून ते बे सायकल इकडेच ठेवायची आहे ना आपल्याला, तिकडे कुठे नेतं? तिकडून मस्त हरभरा आणू आपण चार पाच कोट उचलून इथं आणून लगेच सायकल घेतलं की जाऊ मग त्या पुलाखाली, पुलाखाली भाजता येते आपल्याला. चला रे मग लवकर.
अरे झाबरू, कुठं चालला रे? ये ना घरी.
नंतर येईल हो काका, ते जरा मारत्याच्या वावरात जाऊन येतो, त्याची मोटर बंद करायची आहे म्हणते. जातो आम्ही सोबत सोबत बोलत बोलत. शिवलाल भाऊन ते ना तुरीच्या पेंड्या आणून टाकल्या का नाही तुमच्या वावरात?
हो, ते आज गेले म्हणते ना टाकाले, आज टाकाले गेले म्हणे, फोन आलता त्याचा. जातो आता दुपारून जाऊन पाहतो मी.
अरे येईल मग मी दुपारून तुमच्या घरी. आता जातो इकडे मारुतीच्या वावरात जाऊन येतो जरा आम्ही.
बरं ये मग.
बापरे शिवलाल, का किती भारी गेलं बे, एवढं मोठं आणून टाकायचं काय हे गंजी लावून दिले का त्याची आपण? नेताना काही नाही वाटलं बे आपल्याला, किती पटापट नेला आपण.
तसंच असते ना बे, तेव्हा आपल्याला फायदा दिसत होता त्याच्यानं आपल्याला त्या धुंदीतले का पटापट नेला गेलं.
अरे शिवलाल भाऊ, पण तुम्ही हे गंजी एवढी चोपून गिपून पद्धतशीर काय लावून द्यायला होती? जरा जर बाहेर भारी आणून टाकले असते कसं मोकळं.
चले का तुझ्या दिमाग घुटण्यातल्या घुटण्यातच राहते बे. गंजी चांगली लावून दिली तर जरा सरपंच खुश होतील, नाही तर काय सांगता येत नाही का, कोण जर आपल्या बाबतीत जर कोण जर पिन मारली, सरपंचाने दिला आपल्याला पोलिसाच्या हवाली गेलं तर मग. पहिलेच तर एवढ्यात आपले ग्रहमान चांगले नाही का?
अरे शिवलाल भाऊ, पण हे आणण्यात किती भारी गेलं हे पाहा ना, हात पाय एकसरी ठणठण करू राहिले माय.
अबे तुझेच का माय बी अंगले का एवढं दुखू राहिले का आता मध्ये असं चला नाही वाटू राहिलं, असं वाटतं इथंच आराम करावं. करून का बरोबर जेवून बी नाही आलो ना मी, जरसा नाश्ता केला ना आलो पटकन.
मला असं म्हटलं जेवून जाऊ, तुम्ही लय म्हणे चला पटकन पटकन जाऊ, मला माहित होतं ना लय टाइम लागते म्हणून.
नाही बे, त्या दिवशी अर्ध्या पाऊण तासातच नेली होती ना आपण सगळी एवढी मोठी तूर, असं वाटलं होईल बा अर्ध्या एक तासात.
येताना नेल्या जाते, आणताना भारी जात असते भाऊ.
बरं जाऊ दे, झालं ना आपलं काम झालं आता ओके. मी सरपंचाला फोन लावून देतो, इथे येऊन पाहून जातील. चल आता घरी आरामशीर आरामशीर चाल बा, मला चालवत पण नाही आता, पाय लय दुखू राहिले.
भूषणदा, ते बघ डॅनी आबाजी पाय, त्या बोरी खाली आहे तिकडं. चाल तिकडून पलीकडल्या कोपऱ्याकडून काढू आपण, तिकडे काही माहित नाही पडत डॅनी आबाजीले. डॅनी आबाजी आता इथंच आहे. चाल तिकडे पलीकडे कोपऱ्यात चाल. घ्या रे पोरं पटापट उपटून, डॅनी आबाजी याच्या आधी पटकन चला, पटकन घ्या दोन चार कवटी एका दमन. पटापट घ्या भाऊ, नाही तर डॅनी आबाजी तिकडे काळी फिरवतच येते. बे संख्या बडबड कमी कर ना, चाल उपट ना पहिले पटापट.
बबन्या, हे तर का भूषणाची सायकल दिसू राहिली. भूषणाची आहे आणि एक जगनची होय वाटते.
बे, आज सुट्टी आहे ना, पोरं इकडे आले असेल काही बोरं गिरं घ्याले. तर पाटलाच्या वावरात गेले असेल पपया गिपया आणाले.
का माय पायले दुखू राहिले बे, सायकल न्याव का घरी?
एक कायले दोन्ही सायकल घे ना बाबा म्हणा, आम्हाला येऊ दे ना बाबा सायकलवरच. माय बी तर पायले दुखू राहिले. हो जमते ना हो शिवलाल भाऊ, घ्या सायकल घ्या, आपण सायकल जाऊ सायकल आणि मस्त जरासं लवकर घरी जाणं तरी होते.
थांब, मी भूषणाला फोन लावतो, त्याला सांगतो सायकल घेऊन चाललो म्हणून. बबन्या, फोन लागून नाही राहिला रे, not reachable म्हणते.
रेंज कमी जास्त असेल म्हणून लागत नसेल.
हो, पण आपण ते सायकल घेऊन गेलो तर लेकर पायात बसतील ना, त्याला फोन लागला म्हणजे बरं राहते. नाही लागत का?
रेंज कमी जास्त करते त्याच्यामुळे लागत नाही शिवलाल भाऊ. चला ना सायकल घेऊन जाऊ आपण, पुढे गेले की आणखी थोडंसं पुढे गेले की आणखी लावून पाहू 5-10 मिनिटांनी.
कसं म्हणतं? हो ले का, माय बी लय पाय दुखू राहिले आता, काही थांबा नाही वाटू राहिली इकडं. घे जाऊ दे, आपले आपलेच तर वय सायकल.
मग काय तर आपल्याच पोरायचे होय म्हटल्यावर काय टेन्शन आहे. घ्या दोन्ही सायकल घ्या, दोन सायकलवर जाऊ आपण.
बरं चाल मग, जरासं तिकडे पुढे गेलो की आणखी 5 मिनिटांनी लावून पाहतो मी फोन आणि सांगून देतो त्याले. हे ते जगण्याची बी सायकल घे आणि हे दोन्ही सायकल घेऊन जाऊ आपण.
जगण्या, सायकल बे आपल्या सायकल कोण नेल्या? इथंच ठेवला होता का आपण? कुठे गेला रे बाबा? संकेत, झाडा मागं आहे का पाय रे, पाय तिकडे झाडा मागं आहे का? अरे भूषण दा, इथं तर नाही बे, कुठंच नाही दिसू राहिल्या. भूषण दा का आपल्या सायकल जर नाही भेटला तर माझ्या घरचे मारतेच भाऊ मले. असेल बेले का इथंच तिथं कुठेतरी कोणतरी मजाक केली असेल आपली. चल कुठेतरी लपून ठेवलं असेल, पाहू आपण इकडे तिकडे आहे का कुठं. अबे ते हरभरा बे आपला. ते हरभरा राहू दे ना इथं, कुठे जाते? आपण पहिले सायकला पाहा लागेल ना का? सायकला जर गेला तर काय कोण्या भावात जाईल? लेका भूषण दा, आपण सगळे तर पाहत पाहत आलो बे. कोण नेलं असेल बे सायकल आपल्या? कुठे गेला कुठं काही दिसून नाही राहिलं ना. भूषण दा, आता मारते आले का मी घरी गेले की मारते का मला? किती उशीर झाला का आपल्याला इकडं? पाहिलं का किती वेळ चालला का आलो आपण? एक फोन तरी लावले का मारते आले? मारते आले फोन लावून सांगितलं का मी इकडं हा म्हणून? पहिले का आमच्या इकडे सायकल नाही भेटू राहिला आणि तू हे काय बे टॅटवा करू राहिला? थांब लावतो, थांब आता मारते फोन. मी असं मोबाईल स्विच ऑफ केला होता ना, थांब आता चालू करतो.
एका मोबाईल चालू केल्याबरोबर मा बाबाचा फोन आला बे. त्याला जर माहित पडलं साकायला जर आपल्या गेल्या तर मारतेच भाऊ मले. मग उचलतो आम्ही, कोणी आवाज नका करू बुवा, माहित नाही पडलं पाहिजे आपण इकडे वावरात आलेलो. हॅलो, हा बोला बाबा, काय म्हणत होते?
बे भुसण्या, तिकडे वावरात काय गेला बे?
बाबाला कसं माहित झालं बा इकडे वावरात आलं ते? काय नाही हो बाबा, जसे बोरं गिरं घ्यायला आलतो बा इकडे जगन गिगन सोबत.
लवकर येतो मग घरी. आणि ते मी काय म्हणतो, ते तू सायकल घेऊन गेले होते ना तुम्ही, ते झाडाखाली सायकला ठेवल्या होत्या. म्या पाहिलं, मी तुमची सायकल म्या ओळखली. मी म्हटलं कडे हे भुजण्याची सायकल होय. म्या ते सायकल आम्ही घेऊन आलो बरं दोघाच्या बी, तुई आणि जगण्याची बी. आम्हाला चालायला जरा कंटाळा आला होता म्हणून तुझ्या दोघाच्या सायकला घेऊन आलो आम्ही घरी. तू ये आरामात मग.
बाबा, तुम्ही नेल्या का सायकला? आम्ही पाहू राहिलो राजू इकडे कोण नेल्या कोण नेल्या ते.
बे तुला तेव्हाच फोन लावला होता ना नेतो म्हणून सायकल, आपण तुझ्या फोन काही लागला नाही, not reachable सांगत जाय. मी म्हटलं रेंजमध्ये नसेल का, 5 मिनिटांनी लावतो. 5 मिनिटांनी लावून पाहिला, मग किती वेळा लावून आलो तर लागतच नव्हता, आत्ता लागला.
ते मोबाईलची बॅटरी डाऊन झालती ना, म्हणून ते स्विच ऑफ झाला होता, म्हणून लागला नसेल हो बाबा. बरं बरं, ते येतो आम्ही आता जगणे इकडे बोरं गिरं घेतले की आम्ही येतो लगेच चालत.
ये मग घरी.
जमलं रे जगण्या, आपल्या सायकल का बाबाने ते बबन भाऊने ते नेल्या म्हणते आपल्या दोन्ही सायकला. ते इकडे आले जरा चालायला, त्याला कंटाळा आला असेल, कामाला आले होते ना, तर मग त्याला चालायला चाला नाही वाटलं, त्याला वाटलं आपल्या सायकल हवे का, पोराच्याकडे घेऊन गेले. फोन लावला त्यांनी म्हणते पण काही लागला नाही. जमलं मग, आपल्या सायकल आहे म्हटलं आपलं टेन्शनच गेलं बे. चल चल आता मग ते हरभरा गिरभरा भाजू मस्त आपण आता अन खाऊ मस्त आपण. काय आले का भुसणे आले का, त्या मोबाईल चालू असतात तेव्हाच माहित पडलं असतं ना का तुझ्या बाबा सायकल घेऊन गेले ते. ते का आपल्याला एवढा वेळ गेला नसता ना इकडे किती पायपीट पायपीट झाली बे आपली. आतापर्यंत तर आपण का हरभरा गिरभरा भाजून का घरी गेलो असतो. ते ना आता भाजून आपण मस्त मजा करू ना, काय टेन्शन नाही ना. चल चल बरं तिकडे झाडाखाली. झाबरू, हे बघ, देनेवाला जब भी देता देता छप्पर फाड के. आयता हरभरा आला आपल्या समोर. अबे लेका मारत्या, कोणतरी आणलेला असेल ना ते. हेट बे, कोणतरी आणून ठेवलेला असता तर ते मग दोन तीन ठिकाणी राहिला असता का? एका ठिकाणी जमा राहिला असता ना.
मारत्या, सध्या हरभरा इकडला कोणाचाच नाही पकला भाऊ. हे वय पाटलाच्या वावरातला. तिथं डॅनी आबाजी रखवाली आहे भाऊ. बहुतेक मी सांगतो ना, डॅनी आबाजीने पाहिलं असेल त्याले, त्याच्या मागं लागले असेल डॅनी आबाजी, म्हणून त्याने टाकून दिला आणि पळालं.
हो रे, तसं असं रे. जाऊ दे ना, आपल्याला भेटला नाही तर घे उचल, घे आपल्या झाडाखाली तिकडं, ते भाजू आपण. अबे का मारते, आपल्याला आबाजी कल्ला करल ना. चल काय कल्ला करते, आपण थोडी चोरून आणला. इथं पडलेला होता एरिया, तर कोण ना कोणी ढोर वासरं खातील, त्यापेक्षा जाऊ दे ना, आपण भाजू ना. हो, घे मग, जाऊ दे रे, मले हरभरा खा वाटू राहिला होता रे, का वावरात नाही आहे म्हणतो ना, घे मग.
अग्न्या, तिकडे सायकल पाहायला गेलो, तिकडे का हरभरा कोणतरी लांबवला वाटते बे. लय टाइम लागला का तिकडं? या रस्त्यानं कोणतरी आलं असेल, त्याला दिसलं, आयताच कवटा दिसला, घेऊन गेले वाटते का भाजाले. एका आपण एवढी मेहनत घेतलेली का आणि हे कोण होते आयताच घेऊन गेला बे. भूषणदा, बहुतेक आत्ताच नेला भाऊ कोणतरी. थांब, यायले सोडू नये आपण, सोडू नाही का यायले? पण आपल्याला काय बोलता येते का? आपण पण चोरून आणलेला होय ना. असं नाही ना, आपण काय करायचं माहितीये का? डॅनी बुड्याला सांगू तुमच्या वावरातला कोणतरी चोरून नेला म्हणून. आपलं नावही होते. डॅनी बुड्याकडून मस्त गोड बोलून आपल्याला बोरही खा मागता येते. हे मस्त आले का? आपल्याला नाही खायला भेटला, त्याला काय खाऊ द्यायचा? चल चल डॅनी बुड्या जवळ चल. कोणाला का झाकण झुल्यानं आयताच घेऊन गेला. थांब, त्याला सोडू नये आपण, चल.
पोट्टी हरभरा घ्यायला आले का? बरोबर तिकडे थांबा, हरभरा नाही घ्यायचा बरं.
बाबाजी, आम्ही हरभरा घ्यायला नाही आलो, इकडे तर या, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, या.
अरे काय म्हणता रे?
बाबाजी, तुम्ही इकडे आहे आणि तिकडे कोपऱ्यातून कोणतरी हरभरा नेला ना चोरून.
काय सांगता बे? अबे का तुम्हीच नेला असेल का?
बाबाजी, आम्ही नेला असतं तर आम्ही आलो असतो का सांगाले?
हा, दाखवा बरं मला, दाखवा दाखवा बरं कुठचा नेला. अरे केवढं मोठं खरं पाहिलं मी इथं. घराच्या भारत बांधून नेला का इकडे कुठं? तुम्ही पाहिलं का बे त्याले? पाहिलं का कोण नेला ते?
नाही बाबाजी, आम्ही दूर उभं होतो, तिथे कोणतरी निवड आलो होतं म्हणून आम्ही तुम्हाला सांगायला आलो.
आताच नेला हे, काय लय दूर गेला नसल, ते भेटला पाहिजे फक्त. पाय ना त्याच्या पाठीचे सालपटच काढतो. जा तुम्ही घरी जा, मी पाहतो इथंच कुठेतरी असेल ते, भाजू राहिले असेल बहुतेक.
बरं आबाजी. आबाजी, आम्ही काय म्हणतो, जरा मोठमोठे हरभरा द्या ना आम्हाला तिकडला.
तिकडला तुम्ही आता चांगलं काम केलं मस्त सांगितलं म्हणून, जास्त नका घेऊ पण मोठमोठंच घ्या हा.
आबाजी, जरा जराच घेतो आम्ही. मारताले का माना लागल का? गावाकडे ही हरभरा भाजाची मजाच वेगळी आहे. चांगले का आपल्या गावाकडे सारखी मजा आहे का तिकडे शहरात? ते वालाच्या तुरीच्या शेंगा होत्या तेव्हा आला असता जमलं असतं का, मस्त पोपटी लावली असती आपण वावरात. हो ले का, तिकडे कोकणातले पोपटी लावतात का तिकडे, वालाच्या शेंगा हे राहते ना तिथं तर लय लय मजा आहे रे. टेस्टी लागते का त्याच्यातल्या शेंगा ते. थांब ना आता, ते मी ज्वारी बी पेरली, आता ज्वारी आली कणसावर. मस्त आपण एखाद्या दिवशी मस्त हुरडा भाजू, हुरड्याची पार्टी करू आपण.
लय लय दिवस येत नाही ना बे झाबरू इकडं, नाही तर मस्त का सोबत सोबत मजा वाटते का जरा.
जाऊ दे बेले का, आता ते गेले ना दिवस आपले, आता काय मजा करण्याचे दिवस गेले ना, आता जरा कामही पाहा लागते ना बे.
मारतेले का आबाजी आले बे?
सापडले ना आता चोर. माया नातू असा नाही, हे या मारत्या डेंडक्याचं काम असल. 1.5 फुट्यानं बैकोलं असेल तिले. कुठचा आहे हरभरा? हरभरा कुठचा आहे?
आबाजी, ते आम्हाला.
तू चुप बस रे झाबरू. मला माहित आहे तू चोरी करत नाही. या 1.5 फुटाचं काम असेल या देंडक्याचं.
आता आपला सोबती झाबरू आई तर म्हणून काही बोलता येत नाही त्या आबाजीले, नाही तर डॅनी बुड्याला सांगितलं असता माझ्या हिसका काय आहे ते. डेनक्या गिनक्या करू राहिला हे. बाबाजी, आम्ही काय चोरून नाही आणला हरभरा.
चोरून नाही आणला तर मग कुठचा होय? पवारातला होय का? पवारात आहे का हरभरा?
वावरात नाही आहे, पण आम्ही काय चोरून नाही आणला ना, आम्हाला तिकडे झाडाखाली पडलेला दिसला.
पडलेला म्हणजे का आबायातून पडला काय?
नाही बाबाजी, खरोखर आम्हाला त्या झाडाखाली दिसलेला ना, पडलेला होता, कोणतरी टाकला होता वाटते. मला वाटते तुम्हीच मागं लागले म्हणून बा टाकला असेल कोणी.
झाबरू, तू बी खोटं बोलायला लागला का बे याच्यासोबत राहून राहून?
नाही ना बाबाजी, खरंच बा आम्हाला तिथं होता, त्या झाडाखाली पडलेला होता. आम्हाला वाटलं बा कसं काय इथं कडे कोणतरी टाकला का काय, तरी म्हटलं कोणी उचलून नेल म्हणून आम्ही आणला आणि इकडे भाजला.
अबे का तुम्हाला लागला तर सांगायचा होता ना मले. हा, मी दिला असता ना तुम्हाला बरोबर एका एका साईडला बरोबर जरा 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 काढून. तुम्ही एकाच ठिकाणी खरं पाडलं. पाटील आले वावरात तर त्याने पाहिलं तर मग कल्ला करतील ना मलेच.
आम्ही नाही आणला म्हटलं तर त्या काय झाबरू आपण आणला नाही त्यातले काय हे पाहिलं का आपल्यावर हे करू राहिले ना. पण त्याला वाटत आहे कोणतरी नेला असेल चोरून, तेल दिसले त्यांनी टाकून दिला आणि ते पळाले आणि आपण नेमका ते उचलून आणला. पण आबाजीला काय माहित आहे आपण नाही आणला म्हणून. आता किती बोललो तरी का आपलं खरं वाटणार आहे का? तर तू चुप राह, आपण फक्त गोड बोलून मी फक्त आबाजीला शांत करतो. बरं आबाजी, माफ करा बुवा. आणि पाटील जर आले वावरात तर त्याला सांगा म्हणा झाबरूला म्हणा नवायचा पाहिजे होता म्हणून त्यांनी जरसा नेला म्हणून सांगा. काही नाही म्हणत ना ते. तुम्ही म्हटल्यावर काय तुमचं ऐकत नाही का?
हो, माया तर ऐकते, म्हणजे का सांगून न्यायचा ना. बरं खा बा, मी येतो जातो, ते आणखी कोणी येतील तिकडे वावरात.
झाबरू, तू होता म्हणून बरं भाऊ, नाही तर डॅनी आबाजीने एक एक झोडपा तरी मारला असता आमच्या पाठीत.
आपण नाही आणला तरी बी का आपल्यावर नाव घेतलं नाही का? जाऊ दे मी मारती, आपल्याला हरभरा खायला भेटला नाही का? जाऊ दे ना, मस्त मजा करायला भेटली, जाऊ दे. कोणी आणला असो काही असो, जाऊ दे, निपटलं ना आता, जाऊ दे. तर चला मंडळी, अशी आहे बुवा आपली हरभरा भाजाची मजा. तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला मजा आली का नाही ते कमेंट करून नक्की सांगा. चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता उद्या 5 वाजता.